नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे गुरुवार, गुरुवार स्पेशल बाबा काय म्हणतात हे रीडिंग घेऊन मी तुमच्यासाठी आलेली आहे. पण गुरुवार नुसताच नाही आहे, तर आज गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. तर त्याच्यासाठी सारिकाला छोटीशी अशाला व्हिडिओ टाकला आहे. छोटासा उपाय आहे पण त्याचा फायदा खूप होणार आहे, तर तो उपाय जरूर करा. त्याचप्रमाणे वरती दिलेल्या नंबरवर राशी ब्रेसलेट बुकिंग करायला विसरू नका, कारण खूप थोडे राशी ब्रेसलेट राहिलेले आहेत. तर त्यामुळं आज उद्या 2 दिवसात राशी ब्रेसलेट बुक करा, कारण मी एवढाच संच घेणार आहे, याच्या पुढं राशी ब्रेसलेट मिळणार नाही. त्यामुळे जर आपल्या जीवनामध्ये पुढच्या वर्षीच्या प्रत्येक महिन्यामध्ये काय अडचणी आहेत या आधीच तुम्हाला हे करायच्या असतील तर राशी ब्रेसलेट हे जरूर जरूर घ्या. तर चला, राशी ब्रेसलेट कसं घ्यायचं तर वरती दिलेल्या नंबरवरती मला विचारा, मी तिथं सांगत असते, त्यामुळं तुम्हालाही सगळ्या गोष्टी सोप्या जातात. चला बघूया आपण बाबा काय म्हणत आहेत आपल्याला आज. तर बाबांनी कार्ड दिली आहेत आपल्याला 6. 6 कार्ड दिली आहेत आपल्या उजव्या बाजूपासनं, 1 2 3 4 5 आणि 6. साही कार्डामध्ये तुमचं ज्या अंकावर मन जाईल तो प्रश्न तुम्ही बाबांना विचारू शकता, बाबांना विचारू शकता, तुमच्या इष्टदेवतेला विचारू शकता, कार्डांना विचारू शकता, मला विचारू शकता. तुमच्या मनात ज्याची भावना आहे त्याला तो प्रश्न विचारा की तुमच्या मनात हे चाललं आहे त्याचं उत्तर बाबा मला द्या. एकदा असं म्हणा, मन स्थिर करा आणि आपला आपला नंबर आपला बघा की तुम्हाला कुठलं कार्ड हवं आहे ते. तर चला सुरुवात करूया बाबांच्या रीडिंगला. ओम साईराम. काय म्हणत आहेत बाबा पहिल्या कार्डाला? तर बाबा म्हणत आहेत पहिल्या कार्डाला, वर्तमान में जीना है, कल की भ्रांती है, केवल आज मौजूद है. म्हणजे काय, आत्ता आणि आज काय चाललंय त्याचा आनंद घ्या, उद्याच्या दुःखांचा विचार करत आजचं जीवन वाया घालवू नका. आपल्या सगळ्यांना ही सवय असते, उद्या काय होणार, मग त्यापुढं काय होणार, मग त्यानंतर काय होणार. अरे हे सगळं सोडा आणि आज आत्ता जी खुशी आहे तुम्हाला त्याचा आनंद भरपूर घ्या. हेच फक्त बाबा तुम्हाला सांगत आहे. म्हणजे निगेटिव्ह विचारात अडकला असाल किंवा काळजीत अडकला असाल तर काळजी करू नका, ते उद्याचं उद्या बघू, आज आनंदी राहा असं बाबांना सांगायचं आहे. कार्ड नंबर 2 काय सांगत आहेत बाबा? ओम साईराम. रंज और आनंद. बाबा काय सांगत आहेत? रंज और आनंद. रंज और आनंद, उदासी और खुशी एक ही सिक्के के दो पहलू है. म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला, नाण्याच्या दोन बाजू असतात, एक सुखाची असती तर एक दुःखाची असती. कधीही गिरकी मारली की एकदा दुःख येऊ शकतं, एकदा सुख येऊ शकतं. त्यामुळं हे आहे, ह्यालाच आनंद माना. सुखदुःखाची साथ घेत घेतच आयुष्य पुढं जातं. आज दुःखी असाल तर उद्या नक्कीच सुखी होणार आहात आणि आज सुखी असाल तर उद्या नक्कीच दुःखी होणार आहात. या दोन्हीचाही अर्थ हे कार्ड आपल्याला सांगत आहे.
ओम साईराम. पुढचं कार्ड आहे, बाबा सांगत आहे तीन मंत्र. काय म्हणत आहेत बाबा तुमच्यासाठी ते बघूया आपण. अच्छी सोच रखिए, अच्छे शब्दों का उपयोग कीजिए, अच्छे कार्य कीजिए, आज नहीं तो कल सब आपके जीवन में लौट आएगा. बघा किती सुंदर अर्थ आहे बाबांच्या या शब्दाचा की चांगले विचार करा, चांगले शब्द वापरा, म्हणजे सगळे कार्य पण तुमचे चांगले होतील. एखादा आपल्याशी वाईट वागतंय म्हणून त्याच्याशी आपण वाईट वागणं हे या ह्याच्यामध्ये बसत नाही. तर एखादं वाईट वागतंय तर त्याच्यावर दुर्लक्ष करून पुढं निघून जाणं, शांत बसणं हा त्याच्यावरचा उपाय आहे असं बाबा सांगतायत. तुम्ही जर शांत राहिलात, चांगले विचार केले, चांगले शब्द वापरलेत तर तुमचं आज ना उद्या चांगलंच होणार आहे. कारण जे काही तुमच्यापासून लांब गेलंय हे तुमच्या जवळ परत येणार आहे. मग काय प्रश्न विचारलाय तुम्ही बाबांना तुम्हाला माहिती, पण बाबांनी उत्तर मात्र हे दिलेलं आहे. ओम साईराम. पुढचं कार्ड बाबा सांगत आहेत ते म्हणजे संतुलन. ऊर्जा का संतुलन भीतरी कंपन को नष्ट कर देगा. सांसों का अभ्यास कीजिए, प्राणायाम कीजिए. ऊर्जा का असंतुलन, ओरा खराब झालेला आहे. ऊर्जा का असंतुलन म्हणजे काय होतं, एकतर खूप राग आलेला असतो, खूप दुःख झालेलं असतं आणि कुणातरी विचित्र माणसाच्या संगतीत आपण येऊन गेलेलो असतो, त्यामुळे आपला ओरा खराब होतो. मग तो खराब ओरा नष्ट करण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे? सगळ्यात पहिल्यांदा केलं पाहिजे ती ओरा सोपनं आंघोळ. ओरा सोप तुम्ही विसरून गेला आहात का आपला? ओरा सोपनं आंघोळ आणि नंतर मेडिटेशन, सासों पे ध्यान. मेडिटेशन म्हणजे काय खूप अवघड गोष्ट नाही आहे. फक्त डोकं शांत करायचं आणि मोठे मोठे श्वास घ्यायचे, आपोआप डोकं शांत होतं आणि मग त्याच्यानंतर ध्यानामध्ये तुम्ही जे काही देवाला हवं ते मागू शकता. तर हेच सांगत आहेत बाबा तुम्हाला इथं. ओम साईराम. पुढचं कार्ड आहे, बाबा सांगत आहेत तुम्हाला की आपका सफर अनोखा है, किसी और से स्वयं की तुलना मत कीजिए. कालच मला सीमाताईंनी प्रश्न विचारला होता, ताई चांगल्या माणसांच्याच बाबतीत असं का घडतं? सीमाताई उत्तर मिळालं आहे, आपका सफर अनोखा है, किसी और से स्वयं की तुलना मत कीजिए. कारण आपलं आयुष्यच यासाठी आहे की देव आपल्यावर खूप प्रेम करतो, म्हणून देव आपल्याला दुःख देतो, कारण ती आपण सोसू शकतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, जे माणूस दुःखी असतं ते देवाचं जास्त लाडकं असतं. ज्याला सोसेल तेवढंच आपल्याला देव देत असतो, त्याच्यापेक्षा वर तो देणार नाही. सुखाचे दिवस सुद्धा नक्कीच आपल्याला देणार. मी मागं पण तुम्हाला या कार्डावरच बहुतेक एखादी गोष्ट सांगितली असेल की एक आई असती, दोन मुलं असतात आणि ती बाजारला गेलेली असतात. तेव्हा आई काय करेल, दोन तिच्याकडं खूप सामानाच्या पिशव्या झालेल्या असतात, तेव्हा आई काय करते, जी हलकी पिशवी असते ती लहान मुलाच्या हातात देते आणि जी जड पिशवी असते ती मोठ्या मुलाच्या हातात देते आणि त्याच्यापेक्षा जी जड पिशवी असते ती स्वतःच्या हातात घेते. तसंच दुःखांचं सुद्धा आहे. बाबा असो, परमेश्वर असो, कुणीही असो, ते आपल्याला झेपेल एवढंच दुःख देतात, त्यातनंच आपण बाहेर पडायचं असतं, असंच बाबा सांगत आहेत. आणि चांगल्या लोकांच्या मागं दुःख हे असतंच, कारण ते देवाचे लाडके असतात, त्यांच्यात ताकद असती दुःख सोसायची. फक्त दुःखाच्या दिवसामध्ये आपल्या तोंड घाण नाही झालं पाहिजे ह्याची काळजी घ्या. का तर जर एकदा जिभेला घाण बोलायची, शिव्या द्यायची सवय लागली तर सुख नाही आणि दुःख नाही, फक्त बर्बादी हे आपल्यापाशी उरतं. म्हणून योग्य भाषा वापरा, वाणीवर सदा न कदा सरस्वती राहू दे. आणि सांगितलंच बाबांनी, आपका सफर अनोखा है, किसी और से स्वयं की तुलना मत कीजिए. हिचं असं चाललंय, तिचं तसं चाललंय, मग माझंच का असं चाललंय, हीच तुलना करू नका, कारण तुम्ही देवाचे लाडके आहात, बाबांचे लाडके आहात. चला, ओम साईराम. शेवटचं कार्ड बाबा काय सांगत आहेत तुम्हाला, मला, सगळ्यांना. उस हर बात का विश्वास मत कीजिए जो आपको लगता है की ये सच नहीं है. म्हणजे काय, मनाचं ऐका. तुम्हाला दुसऱ्यांनी कान तुमचे फुंकले, कान तुमचे भरले, ही वाईट आहे, ही अशी आहे, ही तशी आहे, या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. जोवर तुमचं मन तुम्हाला म्हणत नाही की ही व्यक्ती खरोखर अशी आहे, तोपर्यंत कोणाकडेही लक्ष देऊ, कोणाकडनं कान फुंकून घेऊन स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका. तो म्हणतोय असं म्हणून मी अशी वागते, ही गोष्ट चुकीची आहे. जे मन तुम्हाला मार्गदर्शन करेल, ते व्यवस्थित असेल, त्याचंच फक्त ऐका, असं बाबा सांगत आहे. दुसऱ्या कोणावरही विश्वास ठेवू नका. ओम साईराम. चला, कशी वाटली कार्ड तुम्हाला, ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. पण तोपर्यंत वरती दिलेल्या नंबरवरती जाऊन स्टेटस बघायला विसरू नका किंवा जी काही हवं असेल त्याची माहिती विचारायला विसरू नका.